नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 4 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3900 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती शेवगाव आवक आली 50 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव आवक आली 227 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. बुलढाणा आवक आली 700 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 53 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4630 रुपये, सर्व.